Hi guys, welcome back to my new blog. तर नाईटला आपण कटरी चालणार, तर तुम्ही देखू शकतास. आणि आपण आता आपला गावना जो तोंडा त्या ठिकाणी येलो होतं आणि रस्ता खराब असल्या कारणाने आपण तरी बाग बाग का होत नाही जाहीर आहे ना, पण एक कार्यक्रम आपल्याला अटेंड करा ना आणि कार्यक्रम चालू होई जायला. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राया. आणि आपण जर चॅनलवर नवीन होवास तर चॅनलला सबस्क्राईब करा शिवाय जावान नाही.
कीर्तन हवा कीर्तन आहे
व्हिडिओ आवडील तर नक्की लाईक करजा, शेअर करजा, कंटिन्यू लागी राय गाईज.
मला बनवणार ना, रील बनाडाय ना ब्लॉक तुम्ही.
आपण चालणार खराब रस्ता मग ये. तर गाईज तुम्ही देखू शकता आपण स्टंट करू होता, स्टंट रस्ता सोडीन बाजू निघ जा होता. तर आपण जाहीर आहे ना, कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राय गाईज. आज बी आपण दौरावर होजा हे की नाही, आता ट्रायपॉड लिसाल ना.
नाईट ना दौरा जास्ती आपला.
तर गाईज आपला ना नाईट ना दौरा जास्त राहता आणि रस्ता ये चालता यशा वाट नाही ना. तर गाईज आपण पोची जायलो होतो अंतापूर मग आणि गाड्या गाड्या खाली वय राहणार. आणि या ठिकाणी थोड्याच वेळात कार्यक्रम म्हण चालू होणार. आणि आपण इला गेलो होतो देखील. गर्दी देखा तुम्ही गर्दी. तर गाईज कार्यक्रम सुरू झाला आता एकदम थोडा बाकी आणि जास्तीत जास्त पब्लिक आहे ना, लेडीज जास्त देखू शकतास.
हे बघा, ऐका, शांत बसा. आपल्या या परमपवित्र गावामध्ये श्री क्षेत्र अंतापूर आणि या गावामध्ये कैलासवासी लताबाई रमेश घरटे यांच्या वर्ष श्राद्ध निमित्ताने आजचे जे कीर्तनकार आहेत, जे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण परमपूज्य रवी किरणजी महाराज यांचा सुश्राव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम या घरटे परिवाराने आयोजित केलेला आहे. आणि सगळ्यांनी जिथं जागा असेल तिथं बसून घ्या. दुसरी सूचना अशी आहे की या घरटे परिवाराने प्रथम वर्ष श्राद्ध किंवा प्रथम पुण्यतिथी ही एक तारखेला आहे मंगळवारी, परंतु काही कारणास्तव ऍडजस्टमेंट महाराजांच्या नुसार आणि त्यांनी केली.
माझ्या दिसत तो ब्रह्म विख्यात तुझो जाण ब्रह्म याचा सुतू नारद जाण नाम तितिक्षु तयाची चरणी नमन गा. जिने धरी मजित बिलाची बळी तो संभाजी जाण नवाळी कावतरला जयाची या कुरी तया छत्रपतीची चरण कमळी साष्टांग नमन करीत सोराम कृष्णा. आपण प्रमाण घेतलं ना, जर भजन होत नशील तर तुम्हाला मोठा पण आले तुम्ही श्रीमंतील का शिवराव नाही का म्हणे. आई जर सांग एखादा कंबर मोठा की म्हणा ते पंच्याहत्तर वरीस म्हातारा स्टँडवर उभं राहील गाणं म्हण राहील. हे असते हाय निरात दारू पिनास मी नशामा खोटाना बोलाव डोके बासती एक बुकामा मोका कट्टा असतो म्हणतात. पंच्याहत्तर वर्षी वयमा जरी या खेळा पार आणि यांनी पहिली तिथला पाडेल होती. उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना होत्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिकड जोडल्याली उभ्या आयुष्याला त्यानं कशी खातर लावल्याली. मला कसच होत या कोणी बाबा म्हणताना उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. ज्याचे मायबाप नाही त्या लेकराला विचार मायबाप गेल्याचं दुःख काय असतं. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. बोलण्याच्या अवघामध्ये एका शब्दात माझा तोल गेला असेल. इथं बसलेले सगळे तरुण भावांना सांगेल, दादा अडीच ते तीन तास बोलतो मी कमीत कमी. या बोलण्यात जर एका शब्दात तुमचं मन दुखावलं असेल, मी जरा विनोदात जास्त बोलून जातो, तुमचा लहान किंवा मोठा भाऊ समजून माफ करा. आता कॅपॅसिटी संपली माझी, फजिती बघताय तुम्ही. विठ्ठल विठ्ठल.
तर गाईज, फायनली कार्यक्रम सरी जायला आणि आपला निलेश दाजी बेल होता मस्त बिलवाडवरी आणि आम्ही बेल होता आमनी गँग व. तर चालेल मग. हाय, करेक्ट जवळपास ना अडीच ते पावणे तीन तास आपण थांबेल होता. त्यानंतर कार्यक्रम फायनली एंड होई गया. तर आता महाराजना फोटो लेवासाठी गर्दी तर थांबे बरीच जमेल. तुम देखा, आपण ऑलरेडी त्याला भेटेल व्हायचं पायर पाडामा. आपला हो दुसरा ब्लॉग कंटिन्यू शूट व्हायला.